नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी केसांच्या समस्या, केस गळणे, केस तुटणे, केसांमध्ये टक्कल पडणे, फंगल इन्फेक्शन होणे, केसांमध्ये कोंडा होणे, केस चिकट होणे व निस्तेज होऊन हातात भराभरा केस येणे या संपूर्ण समस्यांपासून घरच्या घरी सुटका करून देणारा असा नॅचरल आणि घरगुती उपाय घेऊन आले आहे ना, की जो उपाय केल्याने 100% आपल्या या केसांच्या ज्या समस्या आहेत त्या सहजतेने निघून जातात व केस अगदी सुंदर, लांबसडक, काळेभोर व निरोगी होऊन अगदी जाड देखील होतात व केसांची भरभरून वाढ झाल्यामुळे केस अगदी झुपकेदार होतात. आणि यामुळे आपल्या केसांमधील कोंडा असो, फंगल इन्फेक्शन असो, अकाली पांढरे झालेले केस असो, या समस्या सहजतेने निघून जातात. आणि या समस्या जर सहजतेने निघून गेल्या तर केसांची वाढ भरभरून होणारच. तर असाच भन्नाट उपाय व रामबाण अगदी देशी असलेला असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे, ज्यामुळे केसांच्या सर्व समस्या सहजतेने निघून जातील व आपल्याला वारंवार दुसरे काही करण्याची गरज देखील भासणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला या देशी उपायाने मिळणारच आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे मेथीदाणे. मेथीदाणे हे आपल्या केसांकरता खूप उपयुक्त आहेत, हे तर आपल्याला माहीतच आहे, परंतु याचा वापर कसा करावा म्हणजे याचा पूर्णपणे आपल्या केसांना फायदा होणार आहे, हेच मी या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. तर यासाठी आपल्या केसांच्या लेंथनुसार मेथीदाणे घ्यायचे आहेत. येथे मी 1 चमचा भरून मेथीदाणे घेतले आहेत. हे मेथीदाणे एका पात्रात टाका व हे मेथीदाणे पूर्णपणे भिजायला हवेत इतपत यामध्ये दूध टाकायचे आहे. साधारण अर्धे भरून मी येथे दूध टाकले आहे. आणि दूध घेताना कच्चे दूध असेल तर जास्त चांगले, परंतु कच्चे दूध नसेल तर गरम करून पूर्णपणे थंड झालेले दूध यासाठी आपण वापरू शकतो. तर याप्रमाणे टाकून हे किमान 12 तास झाकून ठेवा किंवा रात्रभर झाकून ठेवले तरी देखील चालेल. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हे मेथीदाणे छान भिजलेले मिळतात. हे बघा, मेथीदाणे छान फुलून आले आहेत. तर आता हे मेथीदाणे जे आहेत हे मिक्सरच्या पात्रामध्ये टाकून थोडेसे दूध यातले टाका. याप्रमाणे करून संपूर्ण मिश्रण वाटून घ्यायचे आहे. याची छान बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पेस्ट छान बारीक व्हावी यासाठी उरलेले जे दूध आहे हे देखील यामध्ये टाकून पुन्हा छान वाटून घ्यायचे आहे.
हे बघा, अगदी छान अशी पेस्ट आपल्याला तयार होऊन मिळते आणि दुधामध्ये देखील प्रोटीन, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. यामुळे दूध देखील आपल्या केसांकरता तितकेच उपयुक्त आहे. यामुळे केस मजबूत तर होतीलच, परंतु केसांच्या सर्व समस्या देखील सहजतेने निघून जातील. कोंडा असो किंवा फंगल इन्फेक्शन असो, या समस्या देखील निघून जातात. आणि जर तुम्ही यामध्ये व्हिटॅमिन सी व व्हिटॅमिन ई या कॅप्सूल टाकून ही पेस्ट जर लावली तर यामुळे टक्कल पडलेल्या जागी देखील केस येण्यास सुरुवात होते. तर याप्रमाणे तयार करून घेतलेली पेस्ट केसांना स्काल्पपासून ते केसांच्या खालच्या टोकापर्यंत संपूर्ण केसांना छान लावून घ्यायचे आहे व किमान 1 तास हे असेच राहू द्या. व हे लावताना केसांना कुठल्याही प्रकारे ऑइल वगैरे नसावी, म्हणजे याचा आपल्या केसांवर पूर्णपणे फायदा होतो. व लावून झाल्यानंतर 1 तासाने केस नॉर्मल कोमट पाण्याने प्रथम स्वच्छ धुवून घ्या. यानंतर तुम्ही जो शॅम्पू वापरत असाल त्या शॅम्पूने केस धुवा व सर्वात शेवटी कंडिशनरचा वापर न करता थोडेसे दही घेऊन स्काल्पपासून ते केसांच्या खालच्या टोकापर्यंत दह्याने मसाज करा व 10 मिनिटांनंतर नॉर्मल कोमट पाण्याने केस स्वच्छ धुवून घ्या. यामुळे अवघ्या 2 वॉशमध्येच, म्हणजे 2 वेळेस जर तुम्ही केस याप्रमाणे धुतले तरी देखील केसांच्या समस्या निघून जातील, केसांमधील कोंडा निघून जाणार आहे, जे केस निस्तेज झालेले आहेत त्यामध्ये जीव येणार आहे व केसांची भरभरून वाढ होण्यास देखील यामुळे मदत होणार आहे. आणि हा उपाय जो आहे हा आपण लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच करू शकतो. यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. परंतु हो, ज्या वेळेस आपल्याला हवे आहे त्यावेळेस ही पेस्ट ताजी तयार करून मगच याचा वापर करायचा आहे, म्हणजे आपल्याला यापासून 100% फायदा होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.